तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
कल्याण पूर्व शिवसेना आणि गौरी विनायक builders and developers private limited यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना उपशहर प्रमुख तथा प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड यांच्या गौरी विनायक builders and developer private limited यांच्या कार्यालयासमोर सालाबादप्रमाणे यंदाही भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो गोविंदा पथकाने यावेळेस सलामी दिली. महिला गोविंदा पथकांना विशेष प्राधान्य देऊन मानाची दहीहंडी फोडण्याचा मान त्यांना देण्यात आलाय. विविध गोविंदा पथकांनी चिमुकल्यांवर, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत जनजागृती केली आहे. यावेळेस प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड यांनी सर्व गोविंदा पथकांना, नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. समाजसेवक साई भक्त गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मॅनेजर संजय शिर्के यांनी संपूर्ण दहीहंडी उत्सवाबद्दल माहिती दिली.
आज ह्या ठिकाणी दहीकाल्याचा जो उत्सव खरोखर गौरी नाईक बिल्डर्स डायरेक्टर श्री संजय शेठ गायकवाड, तसेच शिवसेनेचे आमचे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री त्यांचे, तसेच खासदार आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे ह्यांच्या माध्यमातून आम्ही हा इथे गोविंदा उत्सव साजरा करत असतो. आणि ह्यातलं प्रमुख म्हणजे उद्दिष्ट आमचं हेच आहे की महिलांना कुठेतरी प्राधान्य दिलं पाहिजे, म्हणून ह्या ठिकाणी आम्ही महिलांसाठी हा उत्सवाचा जो एक नंबर असतो, दोन नंबर असतात, हे आम्ही त्यांच्यासाठी राखीव ठेवलेलं असतं. तरीसुद्धा इतर गोविंदा पथक जवळजवळ 100 ते 150 गोविंदा पथक इथे भाग घेत असतात, पण त्यांना सुद्धा आम्ही कुठेतरी प्रोत्साहन देऊन त्यांचं मानधन वगैरे आम्ही देऊन त्यांना सुद्धा प्रोत्साहित करतो. आणि असा हा कार्यक्रम जवळजवळ आमचा जवळ 20 वर्ष आमची ह्या ठिकाणी करत आहोत. आणि असाच आमचं सहकार्य पाठबळ संजय शेठ गायकवाड आम्हाला देत असतात. त्यांचे तसेच त्यांचे भाऊ जसे देवानंद गायकवाड हे नगरसेवक, जयंता गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, तसे प्रदीप गायकवाड ह्यांचा ह्याच्यामध्ये सुद्धा मोलाचा वाटा असतो. आणि हा असा कार्यक्रम प्रत्येक वर्षी का असेना आम्ही करत असतो. त्या ठिकाणी भावनिकदृष्ट्या सांगायचं झालं तर पालखी, साई पालखी असतात, काही धार्मिक पालख्या असतात, काही उत्सव असतात, त्यामध्ये हे सुद्धा जोमाने आम्हाला सहकार्य करतात. आणि असंच सहकार्य आणि ईश्वर यांच्या खरोखर ह्यांना असंच आयुष्य वाढवो आणि ह्यांना असेच बुद्धी देऊन आम्हाला जे पण जे प्राधान्य देत असतात असेच चालत राहो, हे ईश्वरचरणी प्रार्थना.
गौरी विनायक आणि शिवसेना आयोजित जो आम्ही जो कार्यक्रम केलेला आहे, हा प्रतिवर्षाने आम्ही करत राहतो आणि असा उत्साह लोकांचा असतो. त्या उत्साह पाहून आम्ही ॲक्च्युली भारावून गेलेलो असतो आणि सदैव असंच ह्या लोकांचा प्रेम असू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असं काही नाही, फक्त आपल्या लोकांमध्ये समज जावा का मुलीचं कुठे मुलीवरती अत्याचार होऊ नये, अन्याय होऊ नये. मुलगी कशा करता पाहिजे, मुलगी आपली मुलगी असते, जशी आपले शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं, ती जर दुसऱ्याची मुलगी असती तर तुम्ही काय केलं असतं? या मुलीला खूप सन्मान द्या, मुलीला शिकवा आणि घडवा आणि हीच इच्छा आहे. त्याचप्रमाणे जसं महिला गोविंद पथक आहे, आम्ही त्यांना पहिला मान त्यांना दिलेला आहे आणि नक्कीच ते मान चांगला उत्सुकतेने साजरा करतील.
Bureau report, Metro News, Kalyan.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.